तन्वी❤अर्जुन लव्ह स्टोरीचे 24 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि ही लव्ह स्टोरी पहिल्यापासून ऐकण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला भेट द्यावी. तन्वी अर्जुनकडे न बघताच त्याच्यासमोर एक एक घास धरत होती आणि तो तिच्या चेहऱ्याकडे पाहून गुपचूप खात होता आणि विचार करत होता, मघाशी ती तिचं साहित्य या रूममधून घेऊन गेली. मला वाटलं की घर सोडून निघाली की काय, पण ती नाही गेली अजून. का गेली नसेल ती? मी तिला सॉरी म्हणालो म्हणून थांबली असेल ती? का मी तिला म्हणालो मला सोडून जाऊ नकोस म्हणून माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी थांबली असेल ना ती? खरंच ती माझ्यासाठी थांबली असेल तर मी खूप लकी आहे. पण ती तिचं साहित्य घेऊन गेली तरी कुठे? बहुतेक दुसऱ्या बेडरूममध्येच ती शिफ्ट झाली असावी. आणि खरंच तन्वी दुसऱ्या बेडरूममध्ये शिफ्ट झाली होती, कारण आता तिला त्याच्या शेजारी झोपायचीही भीती वाटत होती. आणि शेवटचा घास तिने त्याच्यासमोर धरला आणि त्याने नकळत तिची बोटे त्याच्या ओठांनी चोखली आणि त्याच्या ओठांच्या थंडगार स्पर्शाने तिच्या बोटांपासून निघालेल्या प्रणयलहरी तिचं पूर्ण शरीर रोमांचित करत पूर्ण शरीरभर उसळू लागल्या आणि तिने चटदिशी हात मागे घेतला. जणू काही घडलंच नाही आणि त्याचा परिणाम स्वतःवर होऊ न देता तोंड फिरवून निघून गेली आणि किचनमध्ये जाऊन खूप लाजायला लागली. तिची अवस्था अशी होती की ती तिचं लाजणं मुक्तपणे अनुभवू पण शकत नव्हती. तिला सारखं ते आतल्या आत दाबावं लागायचं किंवा त्याच्यापासून लपवावं लागायचं. परवा त्यानं तिची साडी काढून स्वतःही कपडे काढून तिला बेडवर झोपवलं होतं, पण त्या स्पर्शापेक्षा आता हा झालेला त्याच्या ओठांचा हलकाचा स्पर्श तिला खूप आवडला होता. खूप रोमांचित करत होता तिला, कारण तिच्याही त्या प्रणय भावना फार फार नाजूक कोमल होत्या. त्या अजून फुलल्या नव्हत्या, बहरल्या नव्हत्या. कळीचं फूल अजून झालं नव्हतं. कळी पूर्ण उमलली नव्हती. ती हळूहळू त्याच्या स्पर्शानेच उमलणार होती. तिचे गाल आता लाजून आरक्त झाले होते त्याच्या आत्ताच्या कोमल स्पर्शाने आणि परवाचा नकोसा वाटणारा प्रसंग विसरायला सुरुवात झाली होती. त्यानेच दिलेल्या जखमेवर त्याच्याच स्पर्शाचं मलम लावलं जात होतं. कसं असतं ना हे प्रेम, एकीकडे तीव्र जखम होऊन रक्तबंबाळ करतं, पण तरीही तेच हवं होतं तिला. तो तिचा शत्रू असल्यासारखा वागला, पण ती तरीही त्याच शत्रूवर प्रेम करत होती. आणि त्याला त्या नर्सने औषधं दिली. त्याला वाटत होतं की तन्वीनंच त्याला औषधं द्यावी, पण ती निघून गेली होती आणि तो तिला सरळ सरळ कामही सांगत नव्हता. आधी तो सांगायचाही नवरेगिरी करून, पण आता इतकं होऊनही ती इथं थांबली आहे हेच त्याच्यासाठी खूप होतं.
दुसऱ्या रूममध्ये का असेना पण ती त्याच्याजवळ होती. आता त्याला कपडे बदलायचे होते, नाईट कपडे घालायचे होते आणि जेवण सांडून हा अंगावरचा शर्टही खराब झाला होता. आता कसं करायचं? आणि तो त्या नर्सला म्हणाला, मला कपडे चेंज करायचे होते. आणि तो पुढे काही म्हणणार त्याआधीच ती नर्स आश्चर्याने म्हणाली, काय? मी नाही हं हे करणार, ती माझी ड्युटी नाही, तुम्ही काहीही काय बोलताय? आणि अर्जुनने हात मोडला आहे हे विसरून उजवा हात कपाळावर मारायला गेला. तशी जोरात कळ आली आणि तो ओरडला, आई ग. तसा तन्वीचा जीव कासावीस झाला, कारण ती दाराच्या आड उभा राहून सगळं ऐकत होती. बेडरूममधून बाहेर आली तरीसुद्धा तिचा सगळा जीव त्याच्याभोवतीच घुटमळत होता. आता काय करायचं? अतुलला फोन करून बोलवू का? तसंच करतो असं म्हणून त्यानं त्याला फोन लावला. पण रात्र खूप झाली होती आणि 2 दिवस तो त्याच्याच सोबत होता हॉस्पिटलमध्ये. आता त्याला नको बोलवायला असं त्याला वाटलं. पण मग एखाद्या नोकराला बोलवू का? तसंच करतो. पण नको, नोकरांना असलं खाजगी काम कशी सांगणार? त्यांनी त्याला टच केलेला पण चालणार नव्हतं त्याला. आणि या नर्सऐवजी एखादा पुरुष त्याच्यासाठी आणला असता तर बरं झालं असतं असं अर्जुनला वाटलं. आणि उद्याच अतुलला तसं सांगतो. तो सगळ्या पर्यायांचा विचार करत होता, पण तन्वीला हक्काने सांगावं असं त्याला वाटलं नव्हतं. संकोचही वाटत असावा किंवा अहंकारही वाटत होता त्याला. पण आता काय करू? धड जागेवरून उठताही येईना, पायसुद्धा दुखावला होता ना. आणि त्याला वेदना म्हणजे काय हे आत्ता लक्षात येत होतं. कुणालचा हात गळ्यात पाहून किती खुश झाला होता तो, खूप आनंद झाला होता त्याला. आणि पुन्हा तो त्याच हातावर पडला म्हणून तन्वी तिकडं गेली तर त्याला अजिबात खरं वाटलं नाही. उलट म्हणाला, फक्त हातच मोडला होता ना, मेला तर नव्हता ना तो. ती म्हणाली होती की त्याला माझी गरज होती म्हणून मी गेली होती. म्हणजे तन्वीने कुणालचे कपडे चेंज केले असतील. पुन्हा तिरका आणि संशयी विचार त्याच्या डोक्यात आला. इतका सहजासहजी सरळ सरळ विचार करेल, चांगले विचार करेल तो अर्जुन कसला? आणि आता हातपाय मोडल्यावर कशी कोणाची तरी गरज असते पावलं पावली हे त्याला समजत होतं आणि म्हणून त्याची चिडचिड होत होती. त्याला असं दुसऱ्यांवर अवलंबून राहणं जमणार नव्हतं. आणि आता बसल्या बसल्या विचार करण्याशिवाय दुसरं कामच काय होतं त्याला. जितके चांगले विचार करायचा तितकेच वाईटही करायचा. असा शांत डोक्यानं तो पहिल्यांदाच विचार करत होता. नाहीतर नेहमी तुफानासारखं वागणं असायचं त्याचं आणि त्याच्याच नादात धुंदीत तो असायचा. दुसऱ्यांच्या मनाचा विचार कधीच नव्हता करत तो. आताही तो हाच विचार करत होता की इतक्यात नर्स म्हणाली, चला मी जाते आता, सकाळी 8 वाजता येईन मी. आणि म्हणाली, एक सांगू का तुम्हाला? काय? असं अर्जुन म्हणाला. तुमची बायको आहे ना घरात, रुसली आहे बहुतेक असं वाटतंय मला, पण तुमची काळजी आहे त्यांना खूप, हे दिसतंय त्यांच्या वागण्यावरून. आणि अशी कामं बायकोच करत असते हक्कानं. याला त्याला सांगण्यापेक्षा त्यांनाच सांगा. आणि अर्जुन चपापला.
ही अशी काय डायरेक्ट बोलते, हिचंही आताच लग्न झालं होतं, मग तरीही लाजत नाही अजिबात. आणि त्याच्या चेहऱ्यावरचे हे भाव पाहून ती म्हणाली, अहो आमच्या या नोकरीत अशा खूप केसेस पाहायला मिळतात आम्हाला रोज, त्यात लाजायचं काय? तन्वी हे सगळं ऐकत होती आणि आता तिला त्याचे कपडे चेंज करावे लागतील की काय या कल्पनेने ती तिथून पळून गेली. नाही नाही, मी नाही हे करणार, ती स्वतःच स्वतःला सांगत होती. कारण एकमेकांच्या शरीराची ओळख नव्हती त्यांना. सतत एकमेकांना तसं पाहिलं असतं की कालांतराने नजर मेलेली असते आणि मग काहीच वाटत नाही. पण अजून त्यांना फक्त एकमेकांच्या शरीराचं कधीतरी अमावस्या पौर्णिमेला घडावं तसं दर्शन घडत होतं. आता यात चूक दोघांचीही होती. एकाचा संशय, गैरसमज, तर दुसऱ्याचा स्वाभिमान आणि हट्ट. आणि अर्जुन तसाच त्याच कपड्यांवर झोपला. कितीही काहीही झालं तरी तो तन्वीला त्याची कामं सांगणार नव्हता. त्याला खूप त्रास होत होता. दवाखान्यातील एक उग्रदर्प त्या कपड्यांमध्ये जाणवत होता त्याला. त्याला त्याचीच किळस येत होती, पण काय करणार? रोज ती त्याच्या शेजारी झोपायची म्हणून निदान तिच्याकडे पाहून तो झोपायचा. पण आता तीही त्याच्या शेजारी नव्हती. तो तिला खूप मिस करत होता आणि तिच्या बेडवरील रिकाम्या जागेकडे पाहूनच म्हणाला, I love you Tanvi. आणि औषधांच्या गुंगीने त्याला रात्री गाढ झोप आली. सकाळी 8 वाजले आणि नर्स आली, सोबत अतुलसुद्धा. अर्जुन अजून झोपलेलाच होता आणि इतक्यात त्याच्या नोकराने अर्जुनच्या कोटाच्या खिशात सापडलेला एक बॉक्स तिला आणून दिला. मॅडम, हे साहेबांच्या खिशात सापडलं, असं म्हणून तो बॉक्स त्याने तिला दिला आणि तिने तो उघडून बघितला तर त्यामध्ये एक डायमंड रिंग होती. आणि अतुल आश्चर्याने म्हणाला, ही रिंग तर त्याने तुमच्यासाठी घेतली होती, तुमच्या बर्थडेला गिफ्ट द्यायला. मग अजून सरांच्याकडे कशी काय ती? त्यांनी तुम्हाला दिली नाही? आणि तन्वीने चकित होऊनच अतुलला विचारलं, काय, मला द्यायला? माझ्या बर्थडेला? हो का, तुम्हाला माहीत नाही काहीच? आणि तन्वी म्हणाली, नाही, मला काहीच कल्पना नाही याची. आणि मग अतुलने तिला तिच्या बर्थडेच्या अगोदर 4 दिवसापासून त्याचा चाललेला बर्थडे सेलिब्रेशनचा प्लॅन तिला सांगितला. तो किती खुश होता तिला बर्थडेचे सरप्राईज देणार म्हणून. त्यानं करायला लावलेली रूमची सजावट आणि तो तिथे तिची वाट बघत बसलेला आतुरतेने, हे सगळं सगळं तिला कळलं. अतुलने तिला त्या सेक्सी गाऊनचं सरप्राईज सोडून सगळं सांगितलं आणि तिला तर आश्चर्याचा धक्काच बसला, कारण तिला तर असंच वाटत होतं की त्याला तिचा बर्थडे माहीतच नसणार. त्याने माझ्यासाठी किती तयारी केली होती, म्हणूनच त्याने माझ्यासाठी गाडी पाठवली होती. पण या बर्थडे सेलिब्रेशनबद्दल एक शब्दही तिला माहीत नव्हता.
आणि ती कुणालकडे गेली. पुन्हा एकदा तिने अशी माती खाल्ली होती. त्या दिवशी पण असाच तो तिच्यासाठी गुलाबाची फुलं आणि डायमंड नेकलेस घेऊन आला होता आणि तेव्हाही ती कुणालसोबतच बाहेर गेली होती. आता इतका मूड ऑफ झाला म्हटल्यावर त्याला राग येणारच ना, आणि म्हणूनच तो अशा शंका घेऊन बोलत होता. आणि तिने त्या रिंगचा बॉक्स तिच्या छातीशी धरला खूप खूप प्रेमाने. आणि अर्जुनला जाग आली. अतुलचा आवाज ऐकून त्यानं अतुलला हाक मारली. अतुल बेडरूममध्ये आला आणि अर्जुन म्हणाला, आधी दार बंद कर. काय? मी नाही बाबा दार बंद करत, तुम्ही मला काही केलं तर, असं अतुल हसत म्हणाला. पण अर्जुन यावेळी त्याच्या विनोदावर हसलाही नाही आणि चिडलाही नाही, कारण त्याच्या या शब्दाने त्याने त्या दिवशी बेडरूमचा दरवाजा बंद करून तन्वीवर जबरदस्ती शारीरिक सुखासाठी केलेला अतिप्रसंग त्याला आठवला. आणि मग खालच्या आवाजात म्हणाला, माझे कपडे चेंज करायला मला मदत कर. आणि अतुल आणखीनच चकित होऊन म्हणाला, म्हणजे कालपासून तुम्ही याच कपड्यात आहात? शी शी सर, किती घाणेरडे आहात हो तुम्ही. आता गप्प बसतो का मूर्खा? कोण करणार माझे कपडे चेंज? हात मोडला आहे दिसतोय ना, त्याला कोण कारणीभूत? अतुलसुद्धा मित्राच्या हक्कानं न घाबरता त्याला रागवत म्हणाला, तुम्हाला ती म्हण माहीत आहे का, ज्याचा हात मोडतो त्याच्याच गळ्यात पडतो, तसं झालंय तुमचं. कळलं कळलं, आता बोलतच बसणार आहेस का? मला या कपड्यांच्या वासाने उलटी यायला लागलेली आहे, ये पटकन मदत कर. आणि अतुल मुद्दाम लाजत म्हणाला, आम्ही नाही जा, मला लाज वाटते. तुला तर ना आता मार खाशील ना तू. आणि अतुल हसतच त्याच्याजवळ आला आणि त्याचे कपडे चेंज करायला लागला. अर्जुनच्या कपाटातून त्याचे कपडे काढताना अतुलला तो सरप्राईज गाऊन दिसला. हॉटेलच्या रूममध्ये सगळं उद्ध्वस्त केलं तरीसुद्धा अर्जुनने तो गाऊन घरी घेऊन आला होता सोबत. आणि त्याच्या कपाटात तो गाऊन पाहून मनातल्या मनात हसायला लागला. ताकाला जाऊन भांडं लपवायची सरांची जुनी सवय मोडणार नाही असं तो मनातच म्हणाला. आणि अर्जुन म्हणाला, संध्याकाळीसुद्धा तूच यायचं माझे कपडे चेंज करायला. काय बोलताय तुम्ही सर? अतुल तोंडावर हात ठेवत म्हणाला. रात्री कोणता नवरा असा परक्या माणसाकडून कपडे बदलून घेईल का बायको असताना? आणि अर्जुनला रात्रीचं त्या नर्सचं बोलणंसुद्धा आठवलं. तीसुद्धा असंच त्याला सांगत होती. पण अर्जुन तन्वीला हे काम सांगणारच नव्हता. आता जेवण भरवायला सुद्धा त्यानं तिला सांगितलं नव्हतं, ती स्वतःच गेली होती. आणि अर्जुन त्याला म्हणाला, अरे रात्रीच मी तुला फोन करणार होतो, पण म्हटलं 2 दिवस तू सोबत होतास, दमला असशील आणि दमून झोपला असशील, म्हणून फोन नाही केला. आणि अतुल म्हणाला, पण तुम्हाला तुमची बायको असताना दुसऱ्यांची गरज लागतेच कशाला? सगळं माहीत असूनही अतुल मुद्दाम त्याच्याकडून त्याच्या मनातलं काढून घेण्यासाठी बोलत होता. आणि अर्जुन डाव्या हाताच्या चावलेल्या निशाणाकडे पाहत म्हणाला, बायको कसली वाघीण आहे ती. आता अतुलने अर्जुनचं सगळं शरीर स्पंजने पुसून दिलं आणि अतुलला त्याच्या छातीवर नखाचे ओरखडे दिसले आणि तो हसत म्हणाला, सर वाघिणीच्या पंजाचे निशाण दिसतात बहुतेक, या वाघिणीने या वाघाला घायाळ केलेलं दिसतंय.
बरीच झटापट झालेली दिसते. आणि अर्जुन गोरामोरा झाला. अतुलने अर्जुनला फ्रेश केलं, दुसरे कपडे घातले आणि अर्जुनला खूप छान आणि फ्रेश वाटत होतं. मग अतुल म्हणाला, यावेळी केलं पण मी पुन्हा नाही असली कामं करणार, तुम्ही तुमची सोय करा. मग तू माझ्यासाठी एक पुरुष सर्वंट आणून दे, ही नर्स काही कामाची नाही. मग अतुल म्हणाला मुद्दामच, ही नर्सच खूप मुश्किलीने मिळालेली आहे, पुरुष सर्वंट असे कोणाच्या घरी जाऊन काम करत नाहीत. आणि अर्जुन गप्प बसला आणि म्हणाला, बरं आजच्या मीटिंगचं काय आणि ऑफिसचं काय चाललंय, सगळे येतात ना व्यवस्थित? चालले आहे सगळं सुरळीत, सगळे खुश आहेत तुम्ही ऑफिसला येणार नाही म्हणून. काय? अर्जुन फार आश्चर्याने म्हणाला. आणि अतुल हसत म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका, फक्त आराम करा. अतुलला ऑफिस सांभाळायचं कसं हे माहीतच होतं, तेवढं टेन्शन नव्हतं अर्जुनला. आणि तरीही तन्वी अतुलला म्हणाली होतीच की काहीही प्रॉब्लेम असेल, काही तातडीचं काम असेल तर ते मलाच सांग, अर्जुनला सांगू नकोस, नाहीतर तो मोडका हात घेऊन आराम न करता ऑफिसला येईल. म्हणून अतुल जरी काही असलं तरी अर्जुनला सांगणारच नव्हता, तन्वीला सांगणार होता, कारण तीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे ऑफिस हँडल करत होतीच की. आता त्याला घरी येऊन 2 दिवस झाले होते. अजून 7 दिवस तरी हे प्लास्टर हातालाच ठेवायचं होतं. तन्वी त्याला जेवण देत होती, पण एका शब्दानंही त्याच्याशी बोलत नव्हती. कसा आहेस, खूप दुखतंय का, असं काही विचारत नव्हती. म्हणून मग आज ती त्याला जेवण भरवायला आली आणि तो रागानंच म्हणाला, ठेव तिथे, खातो माझा मी हातानं, कुणाच्या उपकाराची गरज नाही मला. आणि तिनेही रागातच त्याच्याकडे पाहिलं. हात मोडला तरी अक्कड नाही गेली याची, सुंभ जळाला पण पीळ नाही गेला, अशी अवस्था होती त्याची. आणि तिनेही रागातच तिथेच जेवण ठेवलं आणि बाहेर निघून गेली. बोलायचं नाही तर नाही, पण साधी विचारपूस तरी करावी ना. नवरा म्हणून नाही पण माणुसकी म्हणून तरी निदान कसा आहेस, हात दुखतोय का फार, असं तरी विचारावं असं त्याला वाटत होतं. नुसतं जेवण भरवलं की झालं का काम, असं तो स्वतःशी चिडचिड करत म्हणत होता. तिचा हा अबोला त्याला जीव घेणा वाटत होता. बेडरूम पण सोडली. मला माहीत आहे आणि मान्य आहे की त्या दिवशीच्या प्रसंगानंतर ती मला घाबरली आहे, पण आता असा मोडका हात घेऊन मी काय करणार आहे का तिला? माफी मागितली ना आता मी, मला झाला आहे पश्चाताप, आता अजून काय करू? झालं. पुन्हा एकदा अर्जुन सरांचा उतावीळ स्वभाव तोंड वर काढत होता. जरा म्हणून धीर नसतो त्याला. त्याला वाटतं की सगळ्यांनी मी म्हणेल तसं राहावं. त्यानं माफी मागितली की लगेच त्याचे सगळे अपराध तन्वीने विसरून जावेत असं त्याला वाटायचं. जणू त्याने माफी मागून उपकारच केला होता तिच्यावर. किती हट्टी आहे ही, किती वेळचा अबोला पकडला आहे हिनं. आधी कशी घाबरायची मी जवळ गेलो की, पण आता त्याचीही तिला भीती वाटत नाही असं म्हणत त्यानं नाईलाजाने डाव्या हातानं खायला सुरुवात केली. किती खाल्लं किती सांडलं त्याचं त्यालाच माहीत. आणि कसं तरी 4 घास खाल्ले, औषधही घेतली आणि लंगडत लंगडत वॉशरूमला जाऊन आला.
अतुलने मुद्दाम त्याला पुरुष सर्वंट मिळत नाही म्हणून सांगितलं होतं, कारण त्यानिमित्ताने तरी दोघे बोलतील, जवळ येतील. पण इथे तर उलटंच घडत होतं. दोघेही टोकाचे जिद्दी होते. आज रविवार, सुट्टीचा दिवस. त्याने अतुलला फोन केला, मला आंघोळ करायची आहे, तू ये. आणि अतुल मुद्दाम म्हणाला, नाही सर, आज नाही जमणार, बायकोला शॉपिंगला न्यायची आहे. आठवडाभर झाला तिला टाळतो आहे. आज नाही घेऊन गेलो तर जीवच घेईल ती माझा. आणि फोन ठेवून दिला. नालायक, मित्रापेक्षा याला बायको महत्त्वाची आहे. इतका घाबरतो का बायकोला? काय वाघीण लागून गेली का काय त्याची बायको? आणि पुन्हा स्वतःच गालाला हात लावून म्हणाला, असेलही कदाचित त्याचीही वाघीण. पण अर्जुन चिडला होता आणि नर्सही येणार नव्हती. तिनं तर रात्रीच सांगितलं होतं की उद्या रविवार आहे, माझ्या सुट्टीचा दिवस, मला नवऱ्याबरोबर फिरायला जायचं आहे. जे ते गुंतले होते आपल्याच विश्वात. आता काय करायचं? आणि तो धडपडत धडपडत बाथरूममध्ये गेला. 5 दिवस त्यानं अंघोळ नव्हती केली. किती अंग ताठून गेलं होतं त्याचं. हातही जरा दुखायचा कमी आला होता. आणि त्याने कपडे काढून शॉवर ऑन केला. उभा राहूनच तो अंघोळ करत होता आणि त्याला अंगावर पाणी पडताच खूप छान फ्रेश वाटत होतं. सगळा मूडच चेंज झाला होता त्याचा. त्यानं बाथरूमचा दरवाजा उघडाच ठेवला होता. तो आणि तन्वी दोघेच घरात होते आणि अशीही ती त्याच्या रूमकडे फिरणारच नव्हती. आणि एका पायावर स्ट्रेस येऊन तो खूप दुखायला लागला. थोडं बरं वाटत असलं तरी पूर्ण बरा नव्हता झाला तो अजून. पण याला धीरच नसायचा कुठल्याच गोष्टीचा. आणि बाथरूममध्ये जोरात पडल्याचा आवाज आला आणि तन्वी तो आवाज ऐकून धावतच बाथरूममध्ये गेली. तो खाली पाय घसरून पडला होता आणि त्याच्या त्या उजव्या हाताला प्रचंड वेदना होत होत्या. त्याला तसा पडलेला पाहून ती घाबरून गेली आणि ती हेही विसरून गेली की त्याच्या अंगावर कपडेच नाहीत. आणि ती त्याला मिठी मारून उठवण्याचा प्रयत्न करत होती. काय गरज होती का तुला इथे यायची? काहीच ऐकत नाहीस ना तू कोणाचं? किती हट्टी असावं माणसानं. आता आणखीन काही झालं नसावं म्हणजे बरं, नाहीतर मला तर तुझं काय करावं हेच कळत नाही. किती त्रास देतोस तू. उठ, इकडे हात दे, इथं पकड, तिथं पकड, अशी तिची एकटीचीच बडबड चालली होती त्याच्यावर चिडूनच. वरून शॉवर ऑन होता, तो बंद करायचाही तिला भान नव्हतं. आणि तो मात्र तिच्या चाललेल्या त्या हक्काच्या अखंड बडबडीकडे एकटक लक्ष देऊन ऐकत होता. तिचा त्याला होणारा कोमल स्पर्श त्याच्या अंगावर रोमांच उभा करीत होता. त्याला समोरून मिठी मारत ती उठवण्याचा प्रयत्न करत होती, पण तो तिला सहकार्य करतच नव्हता. जणू त्याला उठायचंच नव्हतं. तिच्या गुबगुबीत छातीचा त्याच्या छातीला स्पर्श होऊन तो उत्तेजित होत होता आणि तिचं सगळं लक्ष त्याला उठवण्याकडे होतं. आता दोघेही चिंब न्हावून निघाले होते. किती सुंदर दिसत होती ती. तिच्या केसांवरून पडणारं पाणी मोती होऊन खाली पडत होतं. भिजून एक दोन केसांच्या बटा चेहऱ्याला चिकटल्या होत्या.
ती त्याला उठवण्याचा प्रयत्न करत होती, पण नाजूक तन्वीला भारदस्त शरीराचा अर्जुन उचलतच नव्हता आणि त्याने त्याच्याही नकळत तिच्या चेहऱ्यावरच्या बटा सावरायला सुरुवात केली आणि त्याच्या स्पर्शाने ती थरारली. तिचं अंग कापत होतं. त्यानं एक बोट तिच्या ओठांवर हळूवार फिरवलं आणि तिने लाजून मान खाली घातली. आता तिला कळलं की तो पूर्ण उघडाच होता आणि इतका वेळ ती त्याच्या शरीराला झोंबत होती त्याला उठवण्यासाठी आणि ती आपोआप लाजायला लागली. तो खालीच बसला होता पाय पसरून आणि आता ती जवळजवळ त्याच्या मांडीवरच बसली होती. त्याची पिळदार शरीरयष्टी आणि भारदस्त छाती पाहून तिने दोन्ही हातांनी ओंजळीत चेहरा झाकून घेतला आणि त्याने डावा हात तिच्या कमरेत घालून तिला तशीच पुढे त्याच्याकडे ओढली, खूप खूप जवळ.